नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मागच्या काही दिवसांपासून संपूर्ण मुंबई नगरी गणरायाच्या भक्तिरसामध्ये न्हावून निघालेली आहे असं आपल्याला बघायला मिळत आहे. मुंबईचा सार्वजनिक गणेशोत्सव म्हटलं की त्याला केवळ उत्सवाचं मर्यादित रूप राहत नाही, तर आपल्या हिंदू संस्कृतीचा जो एक विशाल रूप आहे, या संस्कृतीची जी बलस्थानं आहेत त्याची प्रतीकं आपल्याला या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून बघायला मिळतात. आज आपण आलेलो आहोत नरे पार्क येथील परळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळा इथे. इथे परळचा राजा जो साकारलेला आहे त्याच्या समोरच आपल्याला बघायला मिळतंय की राम मंदिराचा एक भव्य देखावा आज इथे साकारण्यात आलेला आहे. आणि हा देखावा केवळ अयोध्येतील राम मंदिराचा नसून चक्क श्रीरामाच्या रूपातील श्री गणेशा अवतरलेले आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. तर ही मूर्ती कशी आहे, ही प्रतिकृती इतर सगळ्या मूर्त्यांपेक्षा वेगळी कशी आहे, हेच आज आपण बघणार आहोत. चला तर मग आता आपल्यासोबत संवाद साधणार आहेत परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नरे पार्कचे विश्वस्त माननीय सचिन शेटेजी. सचिनजी, आपलं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. मला सांगा की राम मंदिराचा देखावा, प्रभू श्री रामचंद्र आणि श्री गणेश हा मेळ आपण कसा साधला?
सर, आपलं जेव्हा राम मंदिर झालं तिकडे अयोध्याला, तेव्हाच आमच्या सगळ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची संकल्पना होती की आपण राम मंदिरच बनवायचं, कारण शक्य तेवढा हा मिल भाग आहे, सगळे लोकांना सगळ्यांना जायला जमते असं नाही. तर त्याची प्रतिकृती बनवल्यानंतर आपल्याला म्हणजे लोकांना सुद्धा आनंद भेटेल त्याचा बघायचा. आणि मग मूर्ती कशी करायची तर ती रामाच्या स्वरूपातच करायची. मग आम्ही हे आणि ते कॉम्बिनेशन केलं. असं करून आम्ही आता हे आमचं 79वं वर्ष आहे, पुढच्या वर्षी 80 आहे. त्याच्यानंतर आम्ही 3-4 वर्ष झाली थीम हा प्रकार वापरतो, म्हणजे थीम वाईजच करतो सगळं. आता कसं हे केलं ते असं थीम आहे, असं मंडळाचं जरा होत असतं.
आता याच्यामध्ये महत्वाचा भाग आहे की आपण ज्या वेळेला अशा संकल्पना घेऊन गणेशोत्सव साजरा करतो त्यावेळेला तितक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला जनसमुदायाचा विश्वास लागतो, सगळ्या लोकांनी एकत्र येणं लागतं. तर मग ही प्रोसेस, ही प्रक्रिया कशी होती सर?
हे आपण 7-8 महिने आधीपासूनच ही प्रोसेस करतो. आपले मंडळात कार्यकर्ते 400-500 कार्यकर्ते आहेत, पण आमची टीम एक 12 आणि एक 35, म्हणजे आम्ही जे नियोजन करणार ते सगळ्यांना मान्य असते. असं कोण त्याला विरोध वगैरे, जसं टिळकांनी तेव्हा लोक जमवण्याचा जो गणपती उत्सव त्यासाठी साजरा केला त्यांनी, तसंच आम्ही सुद्धा इतकी लोक जुळलेली आहेत या मैदानाला की आम्ही जे बोलणार ती मुलं बिचारी करतात. सगळे मिळून मिसळूनच हे होते, हे एकट्याचं काम नाही आहे.
आता मला सांगा, या मूर्तीची आणि या सगळ्या देखाव्याची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत सर?
वैशिष्ट्य बोललं तर राम मंदिराचं मी तुम्हाला बोललो, जे लोकांना सामान्य माणसाला तिथे जाणं शक्यच नाही आहे.
तो आम्ही जे केला देखावा, तुम्ही जर रात्रीच्या टायमाला बघाल तर लिटरली म्हणजे तुम्हाला असं वाटेल की राम मंदिरच इथे उभारलं, असं अंगावर शारा येण्यासारखी असते. आणि मूर्ती बघा तुम्ही आमची, ती श्री रामाच्या रूपातच आहे. ही जेव्हा आता उद्या रस्त्याला निघेल ना तेव्हा तुम्ही बोलाल अरे रामच चालले आहेत अशी संकल्पना.
आता याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असा असतो की व्यवस्थापन करत असताना आपल्याला साधारणपणे आता प्रतिसाद जो आहे लोकांचा तो कसा आहे आणि मान्यवरांच्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत कसं?
खूप प्रतिसाद चांगला आहे. ज्या अर्थी आम्ही जेव्हा 40 लाखाचा खर्च बोला हा कसा काय करायचा, तर राम अवताराने रामानेच आम्हाला पैसे सगळे दिले. म्हणजे जे आमचे गेट पास म्हणा लोकांचे, म्हणजे जे आमचे सगळी मंडळी बसते गेट पासवर 3-4 दिवसात आमचं सगळं व्यवस्थित देवाने आम्हाला बिलकुल टेन्शन नाही की आता पैसे कुठून फेडायचे. हे देवाची लीला आहे बस, बाकी काय.
आता सार्वजनिक गणेशोत्सवाचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला त्याच्याबरोबरच सामाजिक बांधिलकी हा एक महत्त्वाचा भाग आहे. लोकमान्य टिळकांनी सुद्धा एक समाजाला एकत्र आणण्यासाठी हा उत्सव सुरू केला. त्या अनुषंगाने आपण आपल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मंडळातून काही एक सार्वजनिक उपक्रम राबवतो का?
आमचं दरवेळेला ब्लड डोनेशन, विविध गावांनी जाऊन झाडं लावणे, मग तिकडे कुठे अनाथ आश्रम असतील तर त्यांना काही वाटप करायचं. मध्ये तो बाळ आलेला कोल्हापूरला, तेव्हाही आम्ही सगळे जाऊन तिथे लिटरली आम्ही खूप म्हणजे पैशाच्या स्वरूपात सुद्धा मदत केली आणि अन्नधान्यात सुद्धा दिलं. आम्ही त्यात पुढे आम्ही तिथे त्या हे करण्याचे मदत करण्याच्या पुढे,
म्हणजे एक तत्परतेचा पण संदेश आपण यातनं देत असतो लोकांना.
हो हो हो, प्रश्नच नाही.
आता तुमच्या माध्यमातून तुम्ही MahaMTBच्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने काय आवाहन करू इच्छिता?
तुम्ही आपला गणेशोत्सव सण साजरा करताना जगा म्हणजे कोणाला त्रास होऊ नये, कोणाची कोणाला खरोखरच कोणाची म्हणजे भावना दुखावू नका, किंवा तुम्ही कुठेही जाताना एकदम शिस्तबद्ध करा, आपल्या उत्सवाला गालबोट लागेल असं काय करू नका, एवढंच मी समाजाला सांगेन.
MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. तीर्थाटन म्हणजेच तीर्थक्षेत्रांचं दर्शन याला हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर जे अयोध्या येथे तयार झालं आहे ते केवळ एक मंदिर नसून भारताच्या सांस्कृतिक सामर्थ्याचं प्रतीक आहे. जगभरातले भाविक श्रीरामांच्या दर्शनासाठी अयोध्या येथील श्रीराम मंदिरात अजून सुद्धा लाखोच्या संख्येने येत आहेत. परंतु काही कारणास्तव आपल्या भाविकांना त्या श्रीराम मंदिरापर्यंत पोहोचता आलं नसेल तर आज परळच्या इथे अवतरलेली श्रीराम मंदिराची प्रतिकृती ही आपल्याला त्याच श्रीराम मंदिराची आठवण करून देणारी आहे, आपल्या हिंदू संस्कृतीच्या सामर्थ्याचं दर्शन घडवणारी आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. यंदाच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांपैकी आपल्याला आवडणारी सर्वात सुंदर मूर्ती प्रतिकृती कुठली आहे, त्याचबरोबर आपण घरगुती गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा केला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.